आप देख रहे हैं deshmat news, एक सकारात्मक सोच, सोच आपकी, आवाज हमारी।
करायची किंवा इलेक्ट्रिक केबलचं अंडरग्राऊंड करणे, यांचे ते एस्टिमेट येतात, वन पॉईंट थ्रीचे चार्जेस भरतात हे. पण मीन वाईल आपल्याला दुसरं काम, आता समजा पोलीस चौकीचं काम आहे, तिथलं झाड काढून घेणे, त्या ठिकाणी आपण जी हा जो स्ट्रक्चर आहे तो उभा करणे, तर ही कामं आपण चालू करू शकतो. असंही काही नाही का तुम्ही सव्वीस जानेवारी सांगितलं त्याच्या आत बी चालू करू तर आपण चालू करू शकतो.
चांगला आनंदच वाटेल आम्हाला.
तुमची तारीख सव्वीस तारीख राहील.
झोपेत नका ठेवू, जागृत राहून करा आणि त्याचा लावा
नाही नाही, हे पहा,
झोपेत कसं
तिथे फ्रॅक्चर काय
हे पहा साहेब, आमचं म्हणणं तुम्ही कधी सुरुवात करायची हा तुमचा प्रश्न आहे.
काय काम होईल?
इमर्जन्सी, हे पहा, इमर्जन्सी बैठका, इमर्जन्सी बैठका लावा, काम चालू करा.
ती जशी आता काही लोक वाऱ्यावर वरात काढून राहिले ना मोबाईल मध्ये, तशी ही वरात बी सव्वीस तारीख तुमची फिक्स.
पण आता सव्वीस तारखेचं लेखी द्या. हा, सव्वीस तारखेचं लेखी द्या, विषय संपला.
हा, लेखी द्या,
हा, सव्वीस तारखेचं लेखी द्या.
लेखी लेखी घ्या बा. सव्वीस तारखेला लेखी लेखी द्या ना सर, लेखी द्या, लेखी लेखी द्या,
सुरुवात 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 सव्वीस तारखेपर्यंत काम चालू करू असं लेखी द्या सगळ्या शिवप्रेमींना. विषय संपला.
लेखी घ्या. चला.
त्याच्यात तुम्ही आ- शिवप्रेमींची बैठक बोलवा, सगळ्या संघटना बोलवा, एम एस सी बोलवा.
हा
तुमच्या तुमच्या हिशोबाप्रमाणे सव्वीस तारखे.
हो, थांबा थांबा, काय करू राहिले? सव्वीस जानेवारी फायनल झालं ना, नाही तर मग तेच म्हण जनगण म्हणून काही नाही जुनं तिने आयना तमाशा कोण जोराने काम
बोला आता.
तेच म्हणजे जनगण म्हणून काही नाही जुनं.
आपलं सगळ्यांचं या गोष्टीवरती तर एकमत साधारण होतंय की पुढच्या तीस दिवसामध्ये काम सगळं सुरू झालं पाहिजे. परंतु हे सगळं काम सुरू होत असताना ते आपल्या मालेगावला आणि शिवछत्रपतींच्या चारित्र्याला शोभेल असं झालं पाहिजे. त्याबद्दल काय अशी सगळी महापालिकेची भूमिका आहे? कारण की आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि याआधी प्रोजेक्टर ज्या ज्या वेगवेगळ्या ठिकाणी या सगळ्या नेत्या मंडळींनी जे स्ट्रक्चर दाखवलं, यालाच श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा आक्षेप आहे. याच्यामध्ये प्रचंड आम्हाला सुधारणा दिसतात आणि मालेगावच्या सगळ्या कीर्तीला हे शोभणार नाही. तर त्या तीस दिवसाच्या आतपर्यंत या सगळ्या शिवभक्तांना हा मूर्तीचा चेहरा ज्या बाजूला आहे त्यापेक्षा तो मोसम पुलाचा म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले जे आपले आदर्श आहेत याच्या समोरच्या दिशेने कसा असेल, जेणेकरून भविष्यात होणारे सगळे जे कार्यक्रम आहेत की ते आपण बघितले की ते सगळे ती समोरच्या दिशेनेच होतात. तर त्या शिवछत्रपतींची मूर्ती ही चांगल्या रूपात दिसत नाही. जर त्याचा चेहरा समोरच्या रूपात केला तर अतिउत्तम त्याचा नजारा राहील आणि कायमस्वरूपी चिरकाळ ते दृश्य एक देखण्यासारखं होईल. तर या सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत, अजून दहा पंधरा गोष्टी आहेत, त्या सगळ्या आपण बैठकीत बोलूच. तर ती बैठक मला वाटतं जसं रामदास काकांनी म्हटलं की एक तारखेचा जो अल्टिमेटम दिला होता त्या अल्टिमेटमच्या दिवशीच म्हणजे एक तारखेला पर्यंत ती बैठक घेऊन एक तारखेला या सगळ्या शिवभक्तांना बोलून त्या स्ट्रक्चर संदर्भात असलेल्या वेगवेगळ्या अपेक्षा, आशा अपेक्षा या सगळ्या करण्याचं तुम्ही आश्वासन दिलं तर कुठेतरी कामाला तुम्ही सुरुवात करताय असं म्हणायला काय आम्ही हरकत होणार नाही.
दादा दोन मिनिटं लेटर घ्या आणि दोन मिनिटं, म्हणजे तुम्ही आजपासून तीस दिवस मोजले का? मग सव्वीस जानेवारीचा उल्लेख करायला काय अडचण?
सव्वीस जानेवारी तारीख घ्या ना, तारीख द्या ना, तारीख.
नाही नाही, तारीख तारीख पाहिजे, तारीख पाहिजे. नाही नाही नाही, तीस दिवस काही बी असू शकतात. दिवस आणि काल मर्यादा नसावी, याला तारीख असावी.
तीस दिवस नाही, तारीख तारीख द्या, तारीख.
अजून पाच दिवस मोठे.
दिवस आणि काल मर्यादा, तारीख पाहिजे मला, तारीख तेवीस तारीख सव्वीस कुठे? अहो साहेब, राहू सेतू मंगळ बदलून जाता.
एक काम करा साहेब, तिथे एक लिहून टाका सव्वीस
डेट तारीख डेट टाकून,
सव्वीस तारीख घ्या ना.
जानेवारी, सव्वीस जानेवारी लिहा.
डेट टाकून द्या.
हा, सव्वीस जानेवारी लिहा ना, काय फरक पडतो
तीस दिवस कंसात
सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस
मग?
पर्यंत.
लिहून घ्या.
अहो तारखेला महत्व आहे.
ते म्हटलं तीस दिवस दूर राहिले, पण तारीख टाकायला ते तर बावीसच तारखेला येऊ राहिले.
मग जसं आपण तिथी आणि तारीख वरती तर वादविवाद झाला आपला मालेगावात, कोणी शिवजयंती साजरी करानी, तिथीनी करानी
तुम्ही सव्वीस बोलताय, ते तर बावीसलाच येऊ राहिले. बावीस
सचिन भैयाचा अक्षर भारी.
का तारीख नाही, तारीखच चालू द्या ना, ते तारीख पे तारीख नको ना.
परत आता बावीसला येऊन लागेल, आजचं धरलं
मग मग सव्वीस तारीख करा ना.
हो साहेब, यांचा बैठकीचा जो विषय आराखडा फायनल करण्याची ती बैठक तात्काळ लावा.
अहो खाली दोन ओळी लिहा ना परत सव्वीस तारखेला. बघू, मला बघू मला बघू सव्वीस तारीख.
काम चालू करा.
आणि सर मला अजून विनंती आहे, आता काही वक्त्यांनी जो प्रश्न तुमच्यासमोर उपस्थित केला, सुशोभीकरण ज्या शिवजयंतीला होत असतं ते नगरपालिकेनेच करावं, कुठल्याही नेत्याला देऊ नये, त्याचाही खुलासा करावा. आम्ही करणार असं सांगा.
आम्ही खूप वादविवाद घातले महापालिकेमध्ये, आमचं ऐकलं नव्हतं. आम्हाला त्याची बी एक नोटीस दिली एकोणीसशे मालेगाव महानगरपालिका. नाही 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 अहो आमच्या पेमेंटमध्ये वादविवाद होऊन जातात, तुम्ही नका काही.
हा विषय नाही नाही, मग तुम्ही जबाबदारी घ्या ना, आम्ही करू असं म्हणा ना.
आता मी नवीन आहे, आयुक्त साहेब नवीन आहे.
नाही पण अहो हे जुने आहेत ना, हे हे जुने आहेत ना, बच्चा साहेब जुने आहेत, त्यांना
हा जो विषय आहे आता आपण चर्चा केला, आता तो विषय दुसरा वेगळा आहे, स्वतंत्र विषय नाही.
एक
बरं दोन मिनिटं थांबा थांबा, काय म्हणले तुम्ही याच्यावर? नाही नाही, मागच्या वर्षी बर त्याच्यासाठी वेगळं आंदोलन करावं लागेल का? ते बी सांगा तसं.
आमच्या सार्वजनिक डायरी बघा, डायरी लिहा.
हेच पत्र आहे.
अहो तारीख कुठे आमच्या याच्यावरती वीस दिवस लिहिले ताई ते.
ओसी आमची
अरे ते तुम्हाला जे लिहिले ते
हे पत्र आम्हाला तुमच्या याच्यावरती बी राहू द्या ना सव्वीस तारीख. नाही नाही, तुमच्यावर बी टाका. आता कुठे झालं का? नाही नाही, तुमच्यावर बी टाका, तुमच्यावर बी टाका. बच्चा साहेब असं नाहीये, मी अनडी माणूस आहे, अंगठेबाज माणूस आहे, मला काय कळतं त्याच्यातलं.
बच्चा साहेबांचं फार काकांवर प्रेम आहे, प्रेम आहे.
हा अंगठेबाज माणूस, अहो मी अंगठेबाज माणूस आहे, मला काय कळतं.
त्यांची फार प्रेम मैत्री आहे.
शाही बदलली नको व्हायला. तोच पेन द्या, तोच पेन द्या, तोच पेन द्या. शाही बदलून गेली.
हा पेन तुमचाच आहे, माझा पेन नका घेऊ.
तमाम शिवप्रेमींच्या वतीने आज मालेगाव शहरातील शिवतीर्थ सुशोभीकरणासाठी जे आंदोलन करण्यात आलं होतं त्या आंदोलनाच्या सांगतेसाठी मालेगाव महानगरपालिकेचे उपायुक्त श्री फातले साहेब, शहर अभियंता श्री कैलास बच्चाव साहेब, सहाय्यक आयुक्त श्रीमान सचिन भैया माले साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्यांच्याशी शिवप्रेमींची जी चर्चा झाली त्यानुसार येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत च्या आतमध्ये या शिवतीर्थ परिसराच्या सुशोभीकरणाच्या कामाची सुरुवात केली जाईल असं त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे. शिवप्रेमींच्या वतीने या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी करण्यात आली की जो विकास आराखडा निश्चित करण्यात येणार आहे त्या आराखड्यामध्ये शिवप्रेमींच्या सूचनांचा समावेश करण्यात यावा, इतिहासाला साजेसं छत्रपतींचं स्मारक निर्माण व्हावं आणि या परिसरात एक आगळं वेगळं एक स्मारक निर्माण करण्यासाठी शिवप्र शिवप्रेमींच्या ज्या सूचना आहेत त्या आराखड्यात समाविष्ट करण्यासाठी बैठकीचं आयोजन करावं, त्याला प्रशासनाने सकारात्मक व्यक्त केलेले आहे. माननीय शहर अभियंता साहेबांनी याबाबत लवकर बैठक घेण्याबाबत आश्वासन दिलेलं आहे, तर ती बैठकीची तारीख ते लवकरच कळवतील अशी अपेक्षा व्यक्त करून शिवप्रेमींच्या वतीने आजचं आंदोलन स्थगित करण्यात येत असून सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या आतपर्यंत जर या कामाला सुरुवात झाली नाही तर रामदास काकांच्या नेतृत्वाखाली आणि काकांनी याप्रमाणे घोषित केल्याप्रमाणे महापालिकेवर एक गंभीर असं आंदोलन करण्यात येणार आहे. त्या आंदोलनाला महापालिका ताला ठोको आणि महापालिका अधिकाऱ्यांना यासाठी जबाबदार धरलं जाईल अशी भूमिका तमाम शिवप्रेमींच्या वतीने व्यक्त करण्यात येऊन आजच्या आंदोलनाची सांगता या ठिकाणी आपण करूया असं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
या कार्यक्रमाला आज दिवसभरात ज्या ज्या शिवप्रेमींनी उपस्थिती लावली आणि या ठिकाणी उपस्थित राहिले त्या सर्वांचं या ठिकाणून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हे पहा, सव्वीस तारीख यायला पाहिजे, आम्ही नाही आलो चालेल. नाही, कसं आहे, नाही नाही असं नाही रत्ना, आम्ही बोलू तो मानाने काय अहो, ते आमचे माणसं आहेत, असं नाही रत्ना, फोटोसाठी नाही बोलवलं आम्ही.
दाखले जाऊ राहिले काका, दाखले जाऊ राहिले ते.